नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 22 वाढ आणि व्यक्तिमत्व विकास या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे, त्यासाठी त्याने आतापासून काय तयारी करावी? उत्तर, कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे असल्यास त्याने आतापासून विविध पुस्तकांतून आणि मासिकांतून प्राणीशास्त्राबाबत लेख वाचावेत. प्राणी निरीक्षण आणि पक्षी निरीक्षण करण्यासाठी कबीरने वेळ दिला पाहिजे. आतापासूनच कबीरने प्राणीशास्त्र विषयाच्या अभ्यासाची आवड जपली पाहिजे. 2 नंबर प्रश्न, जरा डोके चालवा. त्यामधील अ, सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्याला आपल्यात इतर कोणकोणती कौशल्ये विकसित झालेली असतात? उत्तर, सायकल चालवायला शिकवण्यापूर्वी स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण ठेवता येणे आवश्यक आहे. सायकल चालवायला शिकण्यापूर्वी डोळे कायम सावधान असणे गरजेचे आहे. रस्त्यावर सायकल चालवताना रस्त्यावरील इतर वाहनांची माहिती मान जलद इकडे तिकडे फिरवणे आवश्यक आहे.
घेण्यासाठी
सतत सावधान राहणे आवश्यक. हा प्रश्न, सुमनला पुढे स्वतःचे हॉटेल चालवायचे आहे. तिच्या पुढील जीवनातील कामात आता शिकत असलेली कोणती कौशल्ये तिला उपयोगी पडणार आहेत? उत्तर, सुमनला जर पुढे हॉटेल चालवायचे असल्यास तिला पुढील कौशल्ये उपयोगी पडतील. सगळ्यांबरोबर काम करणे, स्वयंपाक करणे, भाषण आणि संवाद साधण्याचे कौशल्य, जिद्द आणि चिकाटी इत्यादी. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, आपले दिसणे, आपली अंगकाठी, आपले अनेक शारीरिक लक्षणे साधारणपणे आपल्या आई वडिलांसारखी असतात. एका कुटुंबातील लोकांमध्ये अनेक बाबींत साम्य दिसून येते. आपली काही लक्षणे आपले आजी आजोबा किंवा मामा मावशी, काका काकांसारखी असतात. म्हणून कित्येक वेळा त्यांना ओळखणारे पण पूर्वी आपल्याला कधीही न भेटलेले लोक अशा साम्यांवरून आपल्याला ओळखतात. आपल्या कुटुंबातील सदस्यांसारखी आपल्यामध्ये जन्मताच अनेक लक्षणे येणे याला अनुवंशिकता असे म्हणतात. हा प्रश्न, बालवर्गातील मुले व पाचवीचा विद्यार्थी यांच्यात दिसणारे फरक सांगा. बालवर्गातील मुले 3 ते 4 वर्षे या वयोगटातील असतात. पाचवीतील विद्यार्थी 9 ते 11 या वयोगटातील असतात. उंची व शारीरिक ताकद कमी, उंची व शारीरिक ताकद बालवर्गातील विद्यार्थ्यांपेक्षा जास्त. कौशल्यांची कमतरता, कौशल्य काही प्रमाणात जास्त. शाळेत जाताना दुसऱ्यांची मदत, शाळेत एकटी जाऊ शकतात.
ई प्रश्न, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यात कोणकोणते बदल होतात? उत्तर, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपली उंची व वजन वाढते. आपण लहान असतो तेव्हा आपण कोणतीच कामे स्वतः करू शकत नाही, पण जेव्हा मोठे होतो तेव्हा स्वतःची कामे स्वतः करतो. जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत विविध कौशल्ये आत्मसात केली जातात. आपली शारीरिक ताकद वाढते. ई प्रश्न, तुम्ही आत्मसात केलेली कोणतीही 3 कौशल्ये लिहा. उत्तर, मी आत्मसात केलेली कौशल्ये सायकल चालवणे, दोरी उड्या मारणे, पोहणे. उ प्रश्न, शारीरिक वाढ कशाला म्हणतात? उत्तर, आपली उंची आणि वजन वाढते. त्याचप्रमाणे आपले जसजसे वय वाढत जाते तशी आपली शारीरिक ताकदही वाढत जाते. याला शारीरिक वाढ असे म्हणतात. 4 नंबर प्रश्न, चूक की बरोबर ते सांगा. अ, नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते. उत्तर बरोबर. आ प्रश्न, जन्मताच आपण कौशल्य आत्मसात केलेली असतात. उत्तर चूक. ई प्रश्न, स्वतःची सर्व कामे आपण स्वतः करत नाही. उत्तर बरोबर. ई प्रश्न, जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते. उत्तर चूक.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.